मंडळी, बीड जिल्हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा, पिढ्यानपिढ्या श्रमानं घडलेला. शेतकरी, कष्टकरी, त्यांचा कोयता कधी पोटासाठी भुसार चालायचा, पण आज तो कोयता कोणत्या तरी आकाच्या आदेशावर कोणावर तरी चालवला जातोय. आज एखाद्याच्या घरासमोर राम नाम सत्याचा नैवेद्य ठेवला जातो धमकी म्हणून, कोणत्या तरी गुंडाच्या हुकमी इशाऱ्यावर. मंडळी, आपण खरंच जिवंत आहोत का, हा प्रश्न आता पडायला लागलाय. बीड जिल्हा हल्ली कशासाठी ओळखला जातोय? रामनाम सत्याचा धमक्या, माणसांच्या घरासमोर मृत्यूचा नैवेद्य ठेवणं, गाव गुंडांची सर्रास दहशत आणि बंदूक आणि कोयत्यासोबत फोटो पोस्ट करणारी तरुण पोरं. हे सगळं कुणासाठी, कशासाठी? कधी कोयता होता पोटासाठी, आज तो आहे खुनासाठी. कधी बीड होता श्रमाचा जिल्हा, आज तो बीड जिल्हा वाटतोय गुन्हेगारांचा अड्डा. आणि सर्वात भीषण म्हणजे हा सगळा खेळ कोण पाहतय शांतपणे? पोलीस की प्रशासन की आपण सगळेच? मंडळी, गावात सायंकाळी माणसं उघडपणे बोलायला घाबरतायत. पोलीस स्टेशन म्हणजे तक्रार घेण्याचं केंद्र नाही, ते आता राजकीय दबावाचं ठिकाण झालंय. आणि सामान्य कुटुंब त्यांच्या घरासमोर रामनाम सत्याचा नैवेद्य ठेवला गेला तेव्हा त्यांचा 8 वर्षाचा मुलगा विचारतो, आई आपल्यालाही मारून टाकणार का? हे प्रश्न गुन्हेगार विचारत नाहीयेत, हे प्रश्न आपली पोरं विचारताय. मंडळी, त्यांना आपण आता नेमकी काय उत्तर देणार, त्यांना तुम्ही काय सांगणार? मंडळी, कोयता, बंदूक, चाकू हे हत्यार बघणं आता सामान्य झालंय. सोशल मीडियावर एखाद्या गुंडाचा फोटो बंदुकीसह गर्वानं व्हायरल होतो आणि लोक त्याला बॉस म्हणतात. हे सगळं चालतंय कारण राजकीय वरदहस्त आहे, पोलीस प्रशासन गप्प आहे आणि आपण सुद्धा गप्प बसलोय म्हणून. मंडळी, गप्प राहणं याचा अर्थ स्वीकृती असते, हे आपल्याला कधी समजणार? तुमचं इंस्टाग्राम स्क्रोल करा, कुणी गाव गुंड कोयत्यासोबत फोटो टाकतोय, कुणी एक फोन आणि गेम संपेल अशा स्टोरी टाकतोय, काही तर सरळ रामनाम सत्याच्या धमकी देत आहेत. हे बघून आपण हसतो की थांबून विचार करतो, याचा विचार करा. मंडळी, हा विनोद नाही, हा मृत्यूचा ट्रेलर आहे. आज बीड जिल्ह्यात जसं होतंय तेच उद्या तुमच्या जिल्ह्यात सुद्धा होईल. आज Mahadev Munde गेले, धनंजय देशमुख गेले, उद्या कोण हा प्रश्न आहे. राजकीय आका असो किंवा त्याचे लाडके गुंड, या सर्वांना थेट प्रश्न विचारायला हवे, कोणाच्या जीवावर दहशतीचा व्यापार चालतोय? आणि पोलिसांना विचारायलाच हवं, तुम्ही काय केलं, कधी कारवाई करणार?
जर या प्रश्नाची उत्तरं नाही मिळाली तर महाराष्ट्रात संविधानाची जागा कोयत्यानं घेतली तर जबाबदारी तुमच्यावर, माझ्यावर आणि या महाराष्ट्रातील सगळ्यावर आहे. मंडळी, महाराष्ट्र फक्त पोवाड्यात महान नाही, तो आपल्या कृतीतून महान आहे ठरवावं लागेल. गुन्हेगार, गुंडगिरी आणि दहशत यांना सहन करणं ही आता शर्मेची गोष्ट आहे. आपण जर उभा राहिलो तर सिस्टीमला मजबुरीनं जागावं लागेल, काम करावं लागेल. बीड सारखा जिल्हा जिथं कोयता श्रमाचा नव्हे तर भीतीचा बनतोय, त्या बीडला वाचवण्यासाठी, महाराष्ट्रासाठी, आपल्या मुलांच्या सुरक्षित भविष्यासाठी आज आवाज द्या. उद्या शोक करायची वेळ येणार नाही अशी काळजी घ्या. तरच कळेल की हा महाराष्ट्र सुजलाम सफलाम, संस्कार, संस्कृती, महानता यानं भरलेला आहे. आपलाच जालिंदर जगताप.